मंडळी नमस्कार. आज आपण आलो आहोत फ्रेंड रिक्वेस्टच्या नाटकाच्या सेटवरती आणि आज आपण गप्पा मारणार आहोत आशिष पवार यांच्याबरोबर. नमस्कार आशिषजी.
नमस्कार, नमस्कार.
आशिषजी, आम्ही तुम्हाला नेहमी असं विनोदी ह्याच्यात पाहिले, भूमिकेमध्ये पाहिले, तर फ्रेंड रिक्वेस्ट या नाटकामध्ये तुम्ही कोणती भूमिका करणार आहात?
हं.
विनोदीच की कसं काय?
<chuckles> नाही, नाही, नाही. मी ॲक्चुअली खरं तर सांगायचं तर मी गंभीर भूमिकासुद्धा केलेल्या आहेत.
हां.
पण प्रकर्षाने माझं विनोदी कामच जास्त लोकांसमोर आलं आहे असल्यामुळे कॉमेडी एक्सप्रेसमुळे त्याच्यामुळे एक <chuckles> नाही, नाही.
अच्छा. हो. हो. आणि लोकांना आवडतं ते. <chuckles>
ते म्हणजे thank you त्याबद्दल.
हां.
पण ह्या नाटकामध्ये माझं विनोदी कॅरेक्टर नाही आहे.
अच्छा.
कारण नाटकच मुळात विनोदी नाही आहे. एक खूप छान म्हणजे इमोशनल असं नाटक आहे आणि त्याच्यामध्ये माझी एक खूप वेगळी भूमिका आहे.
बरोबर. हां. हां, हां.
म्हणजे ते मी आत्ता खरं तर सांगत नाही आहे, पण एवढंच सांगेन की कॉमेडी नाही आहे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे ते कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं, त्या व्यक्तिरेखेबद्दल सांगायचं झालं तर तो गरीब आहे, पण इथून मनाने खूप खरा आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर त्याला नात्याची जाण असणार आहे, किंमत करणारे आहे, माणुसकी आहे आणि खूप प्रचंड इमोशनल आहे आणि असं ते कॅरेक्टर आहे छान आणि ते खूप वेगळं आहे.
अच्छा. हं, हं. हं, हं. अच्छा.
म्हणजे मी ह्याच्या आधी मी 2 नाटकं केली होती गंभीर, पण आज बऱ्याच वर्षानंतर मी अशा प्रकारची भूमिका करतो आहे आणि मी त्यासाठी आमचे दिग्दर्शक जे आहेत कुमार सोनी सर, मी त्यांचे खरं खूप आभार मानतो की त्यांनी या भूमिकेसाठी माझ्यावरती विश्वास ठेवला की मी हे करू शकतो म्हणून.
हं, हं. हां. अच्छा. हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
आणि ते खूप आग्रही होते मला घेऊन की मला आशिषच पाहिजे ह्या भूमिकेसाठी.
हां. बरोबर.
सो मी त्यांचे खरंच खूप आभार मानतो की त्यांच्यामुळे इतकं छान सुंदर नाटक माझ्या
हां. हो, आणि त्या भूमिकेत उतरवणं, लोकांना ते आवडणं, म्हणजे तुम्ही विनोदी म्हणून असं हां, आशिष पवार आहेत म्हणजे आता विनोद असणार असं नसून ते एक गंभीर भूमिका तुम्ही करताय.
उतर बरोबर, बरोबर, बरोबर. Yes, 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 yes.
तर ते दिग्दर्शकाचं मोठं श्रेय पण मानलं जातं, तुमचंही मानलं जातं, कारण तुम्ही ती भूमिका पार पाडता.
नाही, नाही, बरोबर आहे. आणि ते कसं असतं की ते एक एक चॅलेंज पण असतं ना, की कारण कसं असतं की सतत कसं असतं की एक तर तुमची कलाकाराची एक ओळख झाली ना, की मग तुम्हाला त्याच प्रकारच्या भूमिका किंवा त्याच प्रकारचं काम येत जातं.
हं. बरोबर. हं. बरोबर. हां.
पण ते ब्रेक करणारा किंवा तो विश्वास ठेवणारा सुद्धा कोणतरी लागतो.
हां, म्हणजे वेगवेगळ्या भूमिकासुद्धा हे पार पाडू शकतात.
Exactly, exactly.
हां.
सो म्हणजे मी ह्याच्या आधी एक फिल्म आत्ता मी केली होती रिसेंटली 1-2 वर्षापूर्वी, सिनियर सिटीझन म्हणून.
हं, हं. हां, हां.
त्याच्यामध्ये मी मेन विलन केलं आहे त्याच्या चित्रपटामध्ये.
अच्छा. अच्छा.
आणि ते अजय आपले वडावकर,
हं, हं, हं. हां.
त्यांनी ते दिग्दर्शन केलं आणि त्यांनी त्या रोलसाठी सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवला होता की असे विश्वास ठेवणारी माणसं असतील ना तर की मग आपल्याला सुद्धा काम करायला, हां, तर त्यांचा हां, म्हणजे तो विश्वास कधी कधी मग टेन्शन पण येतं की एवढा विश्वास ठेवला आहे आपल्यावरती.
वॉव! बरोबर. हां, आपली निवड करणं, विश्वास ठेवणं, ती भूमिका देणं. हां, आपण तो म्हणजे खरं उतरू शकतो का त्याच्यामध्ये? हां.
Exactly, exactly.
बरं, आणि मला असं विचारायचं आहे तुम्हाला आता म्हणजे विनोद करण्यात विलनचं म्हणा, हे म्हणा, कोणता रोल करण्यात जास्त मज्जा आली?
नाही बघा, मी अभिनेता आहे, त्याच्यामुळे सिरियस काय किंवा विनोदी काय किंवा काय, कलाकाराला कुठलाही रोल करायला आवडतोच, कुठलाही.
हो. एक्झॅक्टली. खूप छान, खूप छान.
हां, अर्थात फक्त कसं असतं की कॉमेडी करणं हे खूप कठीण आहे.
हां. बरोबर. हां.
रडवणं कदाचित खूप सोपं असू शकतं मे बी, पण हसवणं फार कठीण आहे.
हां, हां.
आणि त्या ह्यानी मग कॉमेडी करणं जरा कठीण असल्यामुळे मग कधी-कधी असं वाटतं, अरे यार कॉमेडी करायला जरा मजा येते.
हाय ना? एक खाजगी प्रश्न विचारू?
विचारा ना.
आता तुम्ही जेव्हा लोकांना हसवता तेव्हा प्रत्येक वेळीच आपला मूड चांगला असेल असं नसतं ना, म्हणजे तर कधी-कधी आपलं म्हणजे काही घरात काही सीरियस मॅटर, म्हणजे serious matter in the sense भांडण होऊ शकतं, वाद होऊ शकतात किंवा मित्र-मैत्रिणींमध्ये रस्त्यात काही, तर ते सुद्धा कधी काही झालंय आणि तुम्हाला विनोदी भूमिका करायची आहे, त्यावेळी विनोदी भूमिका करताना आपल्याला त्या भूमिकेत पूर्ण उतरावं लागतं, तर कसा मूड कधी काही चेंज वगैरे असं काही झालंय का?
हां. हं, हं. हं. नाही, एकदा तुम्हाला सांगू का, एकदा ॲक्शन म्हटलं ना, की आम्ही आमचे सगळे पर्सनल प्रॉब्लेम बाजूला ठेवतो आणि एकदा रुपेरी पडदा ओपन झाला, पूर्णपणे उघडला ना, का मग आम्ही ती व्यक्तिरेखा असतो.
हां. हं. बरोबर. हां, हां, हां. बरोबर.
तुमचे पर्सनल प्रॉब्लेम्स वगैरे नाही. कारण कसं असतं, की आपल्याला बघण्यासाठी, आपलं नाटक बघण्यासाठी पैसे खर्च करून लोकं आलेली असतात.
हां. बरोबर.
सो तुम्हाला त्यांचे ते पूर्णपणे पैसे वसूल होण्याचं काम आमचं आहे.
हो, त्यासाठी स्वतःला आधी पॉलिश करावं लागत असेल ना खूप?
तिथे तुम्ही तुमचं पॉलिश करावं लागतं. तिथे विंगेमध्ये येऊन जे आधी उभं राहणं किंवा काय करणं, की आता आपल्याला ही व्यक्तिरेखा आहे.
बरोबर.
कारण ही एक आभासी दुनिया आहे ना ही.
हां.
ही आभासी दुनिया आहे.
बरोबर. हां.
हे जे घर एक आभास निर्माण केलेलं आहे. सो त्या आभासी दुनियेमध्ये लोकांना प्रवेश करणं, ते खरं वाटावं इतकं तरी तुमची इन्व्हॉल्वमेंट आणि इंटेन्सिटी असायला पाहिजे.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
मग त्यासाठी तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये कुठलेही पर्सनल प्रॉब्लेम्स घेऊन की आज आज माझा मूड नाही आहे किंवा आज काहीतरी झालेलं आहे, भांडण झालं आहे, what ever it is, ते डोक्यात ठेवून नाही चालत.
हां. बरोबर. आणि अजून एक, आता तुम्ही फ्रेंड रिक्वेस्टमधल्या स्वतःच्या भूमिकेबद्दल थोडक्यात सांगितलं, म्हणजे भूमिका काय ती सांगितलं आणि थोडक्यात सांगितलं, तर थोडंसं नाटकाबद्दल पण सांगा ना.
नाटकाबद्दल मी एवढंच सांगेन, कारण कसं आहे की कसं आहे, प्रत्येक गोष्टीचा एक USP असतो.
हं.
तो जर सांगितलं तर त्यातली मजा निघून जाईल.
बरोबर. नाही.
मी एवढंच सांगेन की खूप सुंदर
पण असं सीरियस सिक्वेन्स म्हणतात ना काहीतरी असं.
<laughs> मी तेच सांगतो ना की एक फ्रेंड रिक्वेस्ट नावाचं नाटक जे आलं ना, ती फ्रेंड रिक्वेस्ट नक्की काय आहे, कोणी कोणाला पाठवलेली आहे आणि कोणी ती एक्सेप्ट केलेली आहे किंवा काय, आणि ते कशा पद्धतीने मांडलेलं आहे, त्याच्यातनं काय लेखकाला सांगायचं आहे किंवा आम्हाला काय सांगायचं आहे ना, तर ते हे एक नाटक आहे जे आजच्या पिढीसाठी फार गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर. हां.
Not even आजच्या पिढीसाठी असं, पण ज्या वयोगटातला किंवा ज्या काळातला रसिक प्रेक्षक बघायला येईल ना, ते कुठेतरी नाटक त्यांना रिलेट करणारं नक्कीच वाटेल.
हं. हां. हं. नक्की, नक्कीच.
सो मला असं वाटतं की हे जरूर म्हणजे आवर्जून हे नाटक सगळ्यांनी बघितलं पाहिजे, कारण फार महत्त्वाचं आहे हे नाटक.
हो. हो, कारण आता आपले नातेवाईक फार लांब असतात आणि आपल्याला मित्र हा सगळ्यात जवळचा असतो.
बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे हे नाटक प्रत्येक प्रेक्षकाने, प्रत्येक वयोगटातल्या प्रेक्षकांनी बघावं अशी मी विनंती करते. आशिषजी, thank you. तुम्ही खूप छान गप्पा मारल्यात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you, thank you, thank you, thank you so much.